मीरा भाईंदर क्लस्टर योजनेअंतर्गत धोकादायक इमारतींच्या पुनर्विकासाला गती. मीरा भाईंदर महानगरपालिकेनं मंजूर केलेल्या क्लस्टर योजनेअंतर्गत धोकादायक इमारतींच्या पुनर्विकास प्रक्रियेला मोठी गती मिळत असून किमान 5 इमारतींच्या गटाला अथवा ठराविक चौरस मीटर क्षेत्र असलेल्या जागेला मिनी क्लस्टर म्हणून मान्यता देऊन क्लस्टरचे सर्व लाभ देण्याचं धोरण निश्चित केले जात आहे. या संदर्भात तातडीनं सुधारित प्रस्ताव उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंजुरीसाठी पाठवण्याच्या सूचना नगरविकास विभागाला करण्यात आल्यात. मीरा भाईंदर महानगरपालिकेनं मंजूर केलेल्या क्लस्टर योजनेअंतर्गत धोकादायक इमारतींच्या पुनर्विकासासंबंधी बैठक मंत्रालयात घेण्यात आली. या बैठकीला नगरविकास विभागाचे अप्पर मुख्य सचिव असीमकुमार गुप्ता, मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त राधा शर्मा, निर्मलकुमार चौधरी आदींसह नागरिक आणि वास्तुविशारदही उपस्थित होते. 30 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त आयुर्मान झालेल्या असुरक्षित दाटीवाटीनं वसलेल्या इमारतींचा किमान 5 इमारतींचा गट करून त्यांचं मिनी क्लस्टर धोरण निश्चित केलं जात आहे. सध्या येथील रहिवाशांना स्थलांतराची आवश्यकता निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी तात्पुरतं स्टेजिंग एरिया नसल्यानं या नागरिकांसाठी अडचणी वाढल्या होत्या. मात्र क्लस्टर मॉडेल वाढवून या समस्या टप्प्याटप्प्यानं सोडवण्यात येत आहेत. ग्रामपंचायत काळातील जुन्या 30 वर्षांपेक्षा जास्त आयुर्मान झालेल्या इमारतींच्या विकासासाठी ठाणे महापालिकेच्या धर्तीवर पुनर्विकास करण्याचं निश्चित करण्यात आलं असून अशा इमारतींना UDCPRमधील तरतुदीनुसार असेसमेंट उतार्यावरील बांधकाम क्षेत्र प्रमाण मानून त्यावर परिगणना करून 6G टेबलच्यावर प्रोत्साहन चटई क्षेत्र मिळवून देण्यात येणार आहे. या दोन्ही निर्णयांमुळे आगामी काळात धोकादायक आणि आयुर्मान झालेल्या इमारतींच्या पुनर्विकासाचा वेग वाढणार असून झोपडपट्टीमुक्त, सुरक्षित आणि शाश्वत शहराच्या दिशेनं पाऊल टाकण्यास मदत होणार आहे.